नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे गुरुवार, तुम्हा सगळ्यांना शुभ गुरुवार. आता हा व्हिडिओ तुम्हाला मे बी उद्या येईल, पण आजच आज आहे ना खूप दिवसानंतर अगदी गावाला जाऊन आल्यावर चार पाच दिवस गेले आणि त्याच्यानंतर देवपूजा करायला बसली, कारण अर्थात काही अडचणी होत्या म्हणून देवपूजा झाली नाही. पण म्हटलं आणि गुरुवार पण होता, म्हटलं की आता चला व्यवस्थित देव वगैरे स्वच्छ करूया. आणि ना नेहमी मी जेव्हा म्हणजे जेव्हापासून आधी तर मी पंचामृताने देव स्वच्छ करायची, पण काय व्हायचं ना, पंचामृताला कधी कधी दही असायचं तर कधी कधी काही गोष्टी नसायच्या, म्हणजे मध वगैरे नसायचं. तर ना ही चमक पावडर आहे. सगळ्यात आधी कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, पण गेले दोन वर्ष झाले मी ही पावडर वापरते. एकदा दोनदा तुमच्यासोबत मी शेअर पण केली होती, बऱ्याच महिलांनी ही ऑर्डर केली आणि त्यांना पण आवडली ती आणि अगदी चांगली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ना, जे मोठे मोठे तीर्थक्षेत्र आहेत तिथेसुद्धा हीच चमक पावडर चमक पावडर वापरली जाते. मग आपले धनकवडीचा शंकर महाराजांचा मठ असो, त्यांच्यासुद्धा पादुकांना चमक पावडर वापरली जाते आणि आळंदीलासुद्धा चमक पावडर वापरली जाते. तर अशा तीर्थक्षेत्री ही चमक पावडर वापरली जाते. अगदी आपले स्वामी भक्तच आहे दादा, शंकर महाराजांचे भक्त आहे, तर त्यांच्याकडनं मी ही घेतली आहे. तुम्हाला जर हवी असेल तर मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते. कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, पण हो तुम्ही चांदीचे, तांब्याचे आणि मेन म्हणजे देवांसाठी आणि अगदी माझ्या महाराजांची मूर्ती जी बऱ्याच लोकांच्या घरात आहे, मग ती छोटी आहे मूर्ती आहे, मोठी आहे, तर ही प्लास्टर ऑफ पॅरिसची जी मूर्ती आहे ती सुद्धा अशी चकचकीत निघते ना, इतकं भारी वाटलं मी, कारण मी एकदा दोनदा वापरली होते. पण म्हटलं आज गुरुवार आहे, जरा स्वच्छ करूया, कारण मला अभिषेक वगैरे पण करायचा होता. तर मी याने स्वच्छ केली आणि खूप चांगला रिझल्ट आला. तर तुम्ही पण नक्कीच ऑर्डर करा. आणि काय होतं ना, कुठलंही केमिकल वगैरे नाही आहे मुळात. ती भैया पावडर आणि ती कुठली अजून ती पितांबरी पावडर तर अजिबात देवांना वापरायची नाही. आणि ही खूप चांगली आहे, ऑर्गॅनिक आहे, म्हणून मी वापरते आणि मी तुम्हालाही रिकमेंड करेल. मी जेव्हाही माझ्या देव स्वच्छ करायचे असतात, इव्हन महाराजांची मूर्तीसुद्धा, तरी मी हीच पावडर वापरते. आता सगळ्यात महत्त्वाचं ना, ही जी माझी मूर्ती आहे, तर ह्या मूर्तीला माझ्याकडे येऊन, महाराजांना आपल्याकडे येऊन जवळजवळ चार वर्ष झाली आहे. आणि तुम्हाला असं जाणवलं आहे का की कलर गेला आहे किंवा काय गेलं आहे? कारण ही ओरिजिनल मूर्ती आहे. बऱ्याच वेळा मूर्तींचे कलर जातात, कारण ही सोलापूरमध्ये एक ते जे कारागीर काका आहेत तेच बनवतात, बाकी कुठेच ही मूर्ती बनवली जात नाही. आता डुप्लिकेट वग वगैरे असेल ते माहिती नाही मला, पण त्यांच्याचकडे ही बनवलीच जाते आणि छान आहे. मी तर म्हणजे पंचामृत किंवा अगदी जे काही माझ्याकडे असतं, पंचामृत असो किंवा चांदी जे आपल्या चंदनाचा अभिषेक असो, तुपाचा अभिषेक असो, मी सगळ्यांचा अभिषेक करते, पण माझ्या मूर्तीला काहीच म्हणजे अशी खराब वगैरे झाली किंवा डाग लागला आहे किंवा रंग वगैरे गेला आहे असं काहीच झालेलं नाही आहे. तर म्हणून मग मी पण याला आणि हे पण मी वापरते. तर मला बघा आता किती सुंदर अशी महाराजांची मूर्ती निघाली, एवढं भारी वाटत होतं ना हे करताना सुद्धा. आणि बाकीचे देवसुद्धा अतिशय सुंदर निघाले आणि चांदीची मूर्तीसुद्धा खूप असतं बघा, तुम्ही कितीही चांगली चांदी घेतली ना तरीसुद्धा ती थोडीफार काळी पडतेच. आणि अगदी आपण जर कधी लक्ष नाही दिलं, गावाला गेलो तर थोड्याफार प्रमाणात मूर्ती किंवा चांदीच्या वस्तूंना का थोड्याफार काळ्या पडतातच. आणि मी सगळे यंत्रसुद्धा स्वच्छ केले. श्रीयंत्र नाही स्वच्छ केलं कारण त्याच्यावर कुंकू होतं आणि माझा ना जीवणे होते, कुंकू काढून ते स्वच्छ करायचं, म्हणून मी तसंच ठेवलं. म्हटलं आता शुक्रवार आहे म्हणजे आज, तर आपण तेव्हा स्वच्छ करूया, कारण कुंकुमार्चन वगैरे त्या सेवा असतातच. तर ह्या पद्धतीने मी तुम्हाला पण सांगेल, जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच चमक पावडर ऑर्डर करू शकता. आणि माझे सगळे देव स्वच्छ करून झाल्यावर मग मी देव्हारा पण सगळा स्वच्छ केला. तसं तर काही खराब नव्हता, धूळ पण नव्हती जास्त काही, कारण जे लाल वस्त्र टाकलं होतं ना मग त्यानेच मी ते तिथल्या तिथे स्वच्छ केलं, कारण मला काही जास्त धूळ वगैरे जाणवली नाही ती, तेवढं स्वच्छ होते. कारण तिकडे लाल वस्त्र असल्यामुळे बऱ्यापैकी धूळ किंवा काय जे असेल फुलं वगैरे, तर फुलं तर मी ऑलरेडी काढून घेतले होते. मग सगळा देवारा स्वच्छ केला, तो बाहेरूनही स्वच्छ केला, म्हणजे आतला खालूनसुद्धा तो स्वच्छ केला, मग तो जागेवर ठेवला आणि मग वरचं स्वच्छ केलं. मग सगळ्या देवाची देवांची मांडणी मी व्यवस्थित पद्धतीने करून घेतली आणि छान वाटलं हे सगळं जेव्हा करत असतो ना घरात ना. बघा तुमचं घर छोटं आहे मोठं आहे, पण ना त्या घराला ना देवघराशिवाय शोभा नाही बघा. की तुमच्या घरात देवघर असणं म्हणजे थोडेसे देव असतो, छोटेसे देव असतो, छोटीशी मूर्ती असो, पण ती एक सात्विकता येते आणि देवपूजा केल्यावर ना आपल्याला जो आनंद मिळतो ना तो जाम भारी असतो. म्हणजे बघा मी ना आता जे मी तिकडनं आल्यावर, माहेरवरनं आल्यावर तर कोणी काही देवपूजा करायला नव्हतं, मग त्याच्यामुळे काही अडचणींमुळे पाच एक दिवस काही देवपूजा झाली नाही माझी. मग त्याच्यामुळे माझा इतका जीव खालीवरती होत होता ना की बुवा एक तर ह्या खोलीत तर मी येतच नाही, कारण हा माझा देवाचा रूम आहे. पण मग आरोही मला सांगायची, अगं मम्मी तिथे ना धूळ साचली, अगं मम्मी ना असं झालं. मला असं वाटायचं देवा हे कधी मी स्वच्छ करेल. आणि फुलं जरी नव नव्हते ठेवले पण माझं लक इतकं चांगलं ना की त्या दिवशी म्हणजे कालच मिस्टर गेले आणि त्यांनी फूल वगैरे आणलं, नाहीतर मग म्हटलं आज हे देवाला फूल मिळता नाही मिळत, कारण पावसाची शक्यता होती, पावसाचं वातावरण होतं. पण लकीली त्यांना बाहेर काम होतं, मग ते बोलले की मी फुलं आणतो. आणि ते कधीही बाहेर गेले ना तर ते फुलं आणतात, हे सांगावं लागत नाही त्यांना, ती सवय झाली आहे. आणि मग मी काय केलं, जो आपला मंगल कलश आहे ना तोही स्वच्छ करून घेतला. आणि आज ना महाराजांना कुठले वस्त्र परिधान करायचे ना याच्यावरनं लई कन्फ्युजन होतं मी आणि आरोहीचं. आरोही म्हणजे मम्मी हे घाल, म्हणजे नाही आज ते घाल. तर मग नारंगी कलर निवडला की आज नारंगी कलर महाराजांना घालूया. आणि ना काय झालं, जसं हे माझ्याकडे पार्सल आलं ना ते माझे दोन वस्त्र मी कुठे ठेवले मला सापडतच नव्हते. आणि ते नेमकी घरातच ठेवले होते मी, पण मला सापडतच नव्हते. पण मग ते सापडले, मला म्हटलं चला आता छानपैकी महाराजांना वस्त्र वगैरे घालूया. आणि मेन म्हणजे चाफ्याचे फुलं भेटले.
आणि वस्त्र पण खूप छान आहे. आता बघा लवकरच गुरुपौर्णिमा आली आहे, तर गुरुपौर्णिमेनिमित्तसुद्धा ना मी खूप सुंदर असे वस्त्र आले आहे माझ्याकडे, मी नक्कीच तुमच्यासोबत ते शेअर करेल. बघा महाराज आपले जेव्हा अक्कलकोटमध्ये होते तेव्हा ते दिगंबर अवस्थेत होते. महाराजांना तुमच्याकडनं हे फुलं, हे वस्त्र काहीही नको आहे. त्यांना काय हवं आहे तर तुमची श्रद्धा हवी आहे. तुम्ही महाराजांप्रती आपण किती वेळ काढतो, कुठलाही परमेश्वर असो, प्रत्येक देवाला ज्याने हे विश्व बनवलं आहे, ज्याने फुलं बनवली आहे, ज्याने सगळं बनवलं आहे, त्यालाच त्या गोष्टी काय द्यायच्या सांगा. आपण त्यांना काय देऊ शकतो तर आपण त्यांना आपला वेळ देऊ शकतो, आपण त्यांची भक्ती करू शकतो. आणि भक्ती ही फक्त कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी करायची असते. बघ इतके सुंदर चाफा भेटला होता ना, आणि चाफा जेव्हा पिशवीतून काढला ना त्याचा तो सुगंध इतका दरवळत होता ना, एवढं भारी वाटत होतं. आणि हीच सात्विकता असते की देवपूजा करत असताना ह्या सगळ्या गोष्टी आपण करत असतो. आणि महाराजांनाही तेच हवं असतं. महाराजांना चाफा आवडायचा, पण महाराजांना त्या चाफापेक्षा पण ना आपण आवडतो, आपली भक्ती आवडते. एक भक्त म्हणून आपण काय करतो, सेवेपलीकडे सुद्धा महाराजांचं काय करतो, महाराजांनी जी काही शिकवण आपल्याला दिली आहे त्यांचं आपण पालन करतो का, आपण चांगले वागतो का, कोणाची निंदा नालस्ती करत नाही ना, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. असो, तर जेव्हा ही देवपूजा होते ना, म्हणजे आरोही जेव्हा आता सुट्टी आहे मग ती म्हणते मम्मी देवांना फूल व्हायचं काम ती करत असते. मग तिला मी सांगते इथे हे फूल व्हा, आणि कधी कधी तिला जागा नाही मिळत आणि तिला पण आवडतं. म्हणजे मला आनंद आहे की अध्यात्माची गोडी आहे अजून तरी आहे आणि ती चिरकाळ टिकेल याची मी तंतोतंत काळजी घेईल. कारण स्वामीला पण त्याला बोलता येत नाही, पण तुम्हाला सांगते आरोही तरी मुजरा करत असताना ना खाली आसन नाही घेत, पण तो प्रॉपर आसन घेतो. त्याला मुजरा वगैरे काही त्याला कळत नाही, त्याची भाषाही आम्हाला कळत नाही तो काय म्हणत असतो, पण तो ज्या पद्धतीने करतो ना काहीतरी बोलत असतो. आणि बघा ते जगंतवद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. मी ना हे मी प्रेग्नन्सीमध्ये होती तेव्हा, प्रेग्नेंट असताना ना मी ते रोज म्हणायची, कधीच ते चुकवलं नाही. आणि स्वामींना ते ऐकलं का त्याला जाम आनंद होतो. म्हणजे मी कौतुक नाही करत माझ्या लेकरांचं, पण खरंच तुम्हाला सांगते की त्याला आनंद होतो. आजही तो महाराजांची मूर्ती फोटो कुठे पण भेटला ना तो डायरेक्ट नतमस्तक होतो, एक तर हात जोडतो. आम्ही एकदा मागे क्रोमामध्ये गेलो होतो, तिकडे तारक मंत्र लागला होता, अख्ख्या रस्त्यात तो खाली झुकला होता आणि त्याने नमस्कार केला होता. मलाही भारी वाटतं की चला माझं लेकरू असं काहीतरी. आणि गुरुवार असल्यामुळे ना साखळी पारायणाचा अध्याय शेहेचाळीसावा होता, तर तो पठण करायचा होता. आता साखळी पारायणाबद्दल ना बऱ्याच कमेंट्स येतात, तर मैत्रिणींनो साखळी पारायणासाठी एक ग्रुप असतो, त्याच्या संदर्भात मी ऑलरेडी व्हिडिओ केला आहे, पण शॉर्टकटमध्ये सांगते. एक ग्रुप होता जो गिरनारचा ग्रुप होता, त्या ग्रुपमध्ये माझी मैत्रीण धनश्री हिने मला जॉईन केलं. धनश्रीज पॅशन जिचं यूट्यूब चॅनल आहे, तिने मला जॉईन केलं. आणि त्याच्यानंतर मग अखंड आता दोन वर्ष दोन अडीच वर्ष झाले त्या ग्रुपला मी जॉईन आहे. दर गुरुवारी एक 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 अध्याय पठण करायचा असतो. तर आज माझा शेहेचाळीसावा अध्याय होता. मागच्या गुरुवारी येस मागच्या गुरुवारी काय माझ्याकडनं झालं नाही, कारण मी माझ्या माहेरी होते. मग मी तसं आदल्या दिवशी त्यांना कळवायचं की बुवा उद्या माझ्याकडनं होणार नाही. आता माहेरी मी पारायण करू शकते, पण ग्रंथ दुसरा होता ना.
आणि म्हटलं की नाही आपण आपल्याच घरी करूया, म्हणून मग मी तो काही केला नाही. मी आईला सांगणार होती करायला, पण म्हटलं जाऊ दे आता तिच्याही मागे एवढी गडबड होती, म्हणून मग मी मेसेज करून सांगितलं. तर गुरुचरित्र चरित्रातला शेहेचाळीसावा अध्याय मी पठण केला. नित्यसेवेला सुरुवात झाली आहे आणि नित्यसेवेसोबत महाराज माझ्याकडनं बऱ्याच काही सेवा रोज करून घेतात, करता करविता तेच आहे. कधी कधी असं होतं मैत्रिणींनो, हतबल होते की बाळ आहे मला सेवा करू देत नाही, तो प्रचंड त्रास देतो कधी कधी, आणि कधी कधी खूप जास्त गुड बॉयसारखा वागतो. तर ही पण एक लीला आहे. महाराज कधी कधी त्यांची इच्छा असेल तर ते कधी कधी परीक्षा पण बघता, पण मी पण काही कमी नाही आहे. मी म्हणते तुम्ही काही करा, मी तर सेवा केल्याशिवाय झोपत नाही असं मी ठरवलंच आहे आणि स्वतःला एक शिस्त लावली आहे. आणि आता याच्यानंतर पण करायचं आहे आपल्याला बऱ्याच काही गोष्टी मीही करणार आहे आणि मीही तुमच्याकडनं करून घेणार आहे. जेव्हा माझा एखादी जी काही गोष्ट चालू आहे, जेव्हा ती माझ्याकडनं ती संपूर्ण होईल, ती कंप्लीट होईल ना, नक्कीच मी तुमच्यासोबत ते शेअर करेल. कारण आता आधी ठरवलं आहे की आधी त्या गोष्टी करायच्या, आधी त्या गोष्टी सांगायच्या नाही, ती सेवा ही आपण आधी पूर्ण करायची, मग त्याचा अनुभव किंवा त्या गोष्टी लोकांपर्यंत सांगायच्या. तर नक्कीच ते पण मी तुमच्यासोबत लवकर घेऊन येईल. असो.
मग आजपासून मी सात अध्याय वाचायला सुरुवात केली आणि अकरा माळी एका बैठकीत झाल्या.
तर माझी नित्यसेवा करून झाली. नित्यसेवा आपण जेव्हा करत असतो तेव्हा असं अजिबात नाही आहे की देवपूजा केल्यावरच ती करायची. तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, फक्त बारा ते साडेबारामध्ये तुम्हाला करायचं नाही. आणि महाराजांच्या कृपेने अजून साडेदहा वाजायचे बाकी आहे, कारण माझी आरती बाकी, म्हटलं साडेदहाची आरती आपण घेऊया. तर असं आहे. मी तुम्हाला पण सांगेल की नित्यसेवा बघा, आपण आता जेव्हा आपण नित्यसेवा करत असतो, बऱ्याच वेळा आपण आपल्या गावाला जाऊन आलो, माहेरी किंवा लग्न कार्य झालं आहे, तर आपल्याला आता लवकरच आपल्या रुटीनमध्ये पण यावं लागेल. कारण मग मुलांची शाळा, दिवसभरातली कामं आणि मग आता अगदी एखाद्या दीड महिन्याचा चातुर्मास सुरू होणार आहे, मग सेवेची लगबग असते, बऱ्याच काही गोष्टी असतात. म्हणून सांगते की थोडंसं आपणही आपला रुटीन बदलायला पाहिजे. आणि खरं सांगू का, कधी कधी असं होतं की ना सेवा करायला खूप जास्त कंटाळा येतो, ताई माझ्याकडनं सेवाच होत नाही किंवा महाराज करून घेत नाही असं आपण म्हणत असतो. कुठे ना कुठे अडचणी निर्माण होतात. आज आपण जर ठरवलं बघा, आज जर आपण ठरवलं की आज आपल्याला सेवा करायची आणि त्याच दिवशी काहीतरी घडतं, एक तर कामं लवकर आवरत नाही, नाहीतर कोणीतरी येऊन बसतं आणि आपली सेवा राहून जाते. नित्य सेवेला आहे ना खंडन नाही पडू द्यायचं, ते लक्षात ठेवायचं. आता मी जसं तुम्हाला सांगितलं की मी ते एक ते सातच अध्याय रोज पठण करते, तीन तीन अध्याय तर मग एकदम लवकर होता आणि सात अध्यायाला दहा मिनिटं लाग लागून जातात, म्हणजे दहा बारा मिनिटं. आता एवढं टाईम नाही बघत मी किती वेळा लागला सेवेला, पण तेवढा वेळ आपल्याला लाग लागून जातो. आणि नित्यसेवा करून ना काय मिळतं आपल्याला की हा काहीतरी लय मोठे पैसे द्या आणि मोठा बंगला द्या, याच्या पलीकडे ना मन शांती मिळते, डोकं शांत राहतं, खूप समाधान मिळतं. तुम्ही करून बघा. आता आज माझं एका बैठकीत सगळी सेवा झाली आणि तिकडे आरडाओरडा सुरू झाली. तर असंच आहे ते प्रत्येकाच्या घरात लहान बाळ असल्यामुळे.
तर संसारिक माणसाच्या अडचणी खूप असतात, माझ्या पण काही काही असतात, पण आपल्याला त्या सगळ्यातून मार्ग काढून किंवा त्यातून आपल्याला थोडासा वेळ काढून परमेश्वरासाठी देवा. आणि खरं तर खरं सांगते, नित्यसेवा जेव्हा सातत्याने करत असतो ना, आता जे काही दोष आहे, बऱ्याच काही गोष्टी मिळणाऱ्या असतात, ते तर आपल्याला मिळत असतं, पण मनशांती मिळते, खूप जास्त समाधान मिळतं. यांच्या चरणांजवळ आल्यावर जे समाधान आहे ना ते जगात कुठेच नाही. तुम्ही कुठे फिरायला जा, कुठे जा, बघा एखाद्या मंदिरात जाणं आणि एखाद्या फिरण्याच्या ठिकाणी जाणं, मंदिरात जाऊन खूप मनशांती मिळते. फिरायला जातो तेव्हाही बऱ्याच गोष्टी आपल्या माइंडमध्ये असतात, पण महाराजांच्या चरणांजवळ अगदी अक्कलकोट असेल, दिंडोरी असेल किंवा अगदी कुठलंही तीर्थक्षेत्र असेल, महाराजांच्या चर-, चरणांवर किंवा कुठल्याही परमेश्वराच्या मंदिरात गेल्यावर जी सात्विकता येते ना ती कुठेच नाही आणि ती खूप मोठं मानसिक समाधान तुम्हाला देऊन जाते. तर मी पण सांगेल महिलांनो, बऱ्याच महिला सेवा करता, मला माहिती आहे, काही जणांच्या अडचणी आहेत, ताई बाळ ला-, लहान आहे, असं आहे, सगळं सगळं मान्य आहे, पण आपल्याकडे श्री गुरुपीठ ॲप आहे, तुम्ही अगदी तुमच्या घरातच मोबाईलमध्ये पण तुम्ही पठण करू शकता. खरं सांगू का, ज्याला करायचं असतं ना कितीतरी अडचणी येतात, सगळ्यांच्याच येतात, असं कोणी जगात सुखी नाहीये, प्रत्येकाच्या अ-, बाबतीत ना सेवेत अडचणी येतात, पण तो व्यक्ती ना सेवा करत असतो आणि महाराज करून घे-, घेता. आपण थोडीशी ते परीक्षा बघणार, पण आपणही जेव्हा नाही मला करायचं आहे आणि मी करणार, आणि जो आहे ना नित्यसेवा रोज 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 करतो ना, अर्थात मासिक धर्म सुतक आल्यावर आपल्याला ते थांबवायचं असतं, पण तेव्हा नामस्मरण तर चालूच असतो. आणि जो नित्यसेवा करतो ना तो गावाला जरी गेला, अगदी कुठेही जरी गेला, चार पाच दिवस भारी वाटतं, हा चला आता काही टेन्शन नाही, पण नंतर आपल्याला सेवेची, आपल्या देवाची, आपल्या परमेश्वराची, आपल्या घराची ओढ लागते आणि असं वाटतं नाही आता बस चला, भले इथे येऊन काम असतं, सगळ्या मानसिक त्रास असतो, शारीरिक त्रास असतो, तरी सुद्धा आपण त्या गोष्टी करायला आपल्याला आनंद होतो. तीच तर, तीच तर खरी स्वामी कृपा असते की अडचणी जरी आल्या आहेत तरीही महाराज आहे मार्ग दाखवणारे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता बघू त्यांची इच्छा, अं, बऱ्याच वेळा आहे ना काही गोष्टी सांगायच्या नाही, त्या झाल्यावर सांगायच्या, असं मी ठरवलं आहे. तर आता बऱ्याच काही ज्या सेवा घडत आहे माझ्याकडनं महाराज करून घेत आहे, नक्कीच ती वेळ आल्यावर तुमच्यासोबत मी शेअर करेल. कोणीतरी आलंय. <laughs> हा चला चला, तर नक्कीच, अं, मी नाही स्वामा थांब, नक्कीच मी वेळ आल्यावर तुमच्यासोबत शेअर करेल असं आहे. चला तर स्वामा झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.